आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
शासकीय माध्यमिक आश्रमशाळा दहींदुले येथे प्रकल्पस्तरीय क्रीडा स्पर्धेचे आयोजन. बागलाण तालुक्यातील शासकीय माध्यमिक आश्रमशाळा दहींदुले येथे एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प कळवण अंतर्गत प्रकल्पस्तरीय क्रीडा स्पर्धेचे आयोजन करण्यात आले. सदर क्रीडा स्पर्धेत कळवण, देवळा, सटाणा, सुरगाणा या चार तालुक्यातील तालुकास्तरीय स्पर्धेतील विजयी संघाचा समावेश आहे. शासकीय अनुदानित आश्रमशाळेतील एकूण एक हजार तीनशे बहात्तर विद्यार्थी यांनी सहभाग नोंदविला. सदर क्रीडा स्पर्धेचे उद्घाटन आदिवासी विकास विभाग नाशिकचे अप्पर आयुक्त माननीय श्री दिनकर पावरा साहेब यांच्या हस्ते करण्यात आले. सदर क्रीडा स्पर्धेचे प्रमुख अतिथी म्हणून एकात्मिक आदिवासी प्रकल्प कळवणचे सहाय्यक जिल्हाधिकारी तथा प्रकल्प अधिकारी श्री अकुनुरी नरेश, तसेच सहाय्यक प्रकल्प अधिकारी श्री नवनाथ जानकर, श्री रवींद्र साबळे, श्री श्री नितांत कांबळे साहेब, सहाय्यक प्रकल्प अधिकारी शिक्षण श्री भगवान निकम उपस्थित होते. शिक्षण विस्तार अधिकारी S C Pawar, Patil S V, Chaudhari S S तसेच शाळेचे प्राचार्य श्री शेवाळे जेयू यांचे मार्गदर्शनाखाली क्रीडा स्पर्धा उत्साहात पार पडत आहेत. बागलाण वृत्तांतासाठी कार्यकारी संपादक मनोज वैद्य सह अशोक शिंदे.